नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तज्ज्ञांचे अंदाज किंवा सल्ला कितपत विचारात घ्यावा याविषयी मी तुम्हाला सांगितलं. आज मी तुम्हाला तज्ज्ञांच्या निर्णयातील गोंधळ आपल्या व्यक्तिगत, सार्वजनिक, सामाजिक जीवनावरती कसा प्रभाव टाकत असतात याविषयी सांगणार आहे. न्यायव्यवस्था असेल किंवा वैद्यकीय व्यवसाय असेल, आर्थिक स्वरूपाचे व्यवहार असतील किंवा आरोग्य व्यवस्था असेल, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था असेल किंवा व्यवसाय नीती असतील, याच्यामध्ये तज्ज्ञ लोक असतात आणि ते निर्णय घेत असतात आणि त्याच्या निर्णयामध्ये आपल्याला बऱ्याचशाच गोंधळ दिसून येतो, हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर Noise नावाचं एक पुस्तक आहे जे डॅनियल कॅहनमन, ऑलिव्हर सिमोनी आणि कॅस सनस्टीन या तीन व्यक्तीने एकत्र येऊन लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी या गोष्टीची सविस्तर मांडणी केली आहे की जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांचे निर्णय घेताना त्यांची मनस्थिती त्याच्यावरती कसा प्रभाव टाकत असते. तर इन्शुरन्स सेक्टरमधलं एक उदाहरण त्यांनी मी तुम्हाला सांगतो. इन्शुरन्स सेक्टरमध्ये जे क्लेम सेटलमेंट डिपार्टमेंट आहे तर त्यांच्यामध्ये जी नियमावली त्यांना दिलेली असते त्याच्या आधारे निर्णय घेणं हे त्यांचं काम असतं. परंतु बऱ्याचदा त्यांचे जे निर्णय असतात किंवा जे ते क्लेम सेटलमेंट करतात, सेम केस हिस्ट्री असलेली दोन व्यक्ती, एकाला त्याची का भरपाई मिळते, क्लेम सेटलमेंट होते, दुसऱ्याची होत नाही, असं बऱ्याचदा घडतं. कारण त्यांना जे इथं काम करणारे त्या व्यक्ती आहेत त्यांच्या मनस्थितीचा प्रभाव त्यांच्या निर्णयावरती आणि त्याच्या याच्यावरती एकंदर क्लेम सेटलमेंटवरती होत असतो. सेम गोष्ट तुम्हाला वैद्यकीय व्यवसायात पण दिसून येईल. जर एकच आजार असलेला व्यक्ती जर वेगवेगळ्या दोन डॉक्टरना एका शहरातील भेटला तर त्याला जी सुचवली जाणारी कोर्स ऑफ ट्रीटमेंट आहे त्याच्यामध्ये पण चेंजेस असतात. जरी त्याचे आजाराचं निदान जरी सेम असेल तरी त्याची जी कोर्स ऑफ ट्रीटमेंट आहे किंवा जे मेडिसिन असतात ते वेगवेगळे असण्याची शक्यता जास्त असते. रेडिओलॉजिस्ट जे एक्सरे डायग्नोज करतात त्यांच्यामध्ये सेम एक्सरे जर त्यांना दिवसाच्या तीन वेगवेगळ्या वेळी दाखवला गेला तर त्याच्यामध्ये पण त्या डायग्नोसिसमध्ये पण आपल्याला फरक दिसून आला आहे. तर अशा गोष्टी घडत असतात. न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा जे न्यायाधीश असतात त्यांच्या जे निकाल असतात ते जरी अपिलाची हिस्ट्री जरी सारखी असेल तर दोन वेगवेगळ्या व्यक्ती असतील तर एकाला त्याचा फायदा होत असतो किंवा एखाद्याला त्याचं नुकसान होत असतं, कारण त्यांच्या निर्णयामुळे त्यांच्या जीवनावरती प्रभाव पडत असतो. त्यामुळे कोणता व्यक्ती कोणत्या परिस्थितीत कोणत्या मनस्थितीत कोणता निर्णय घेतो हे महत्वाचं होऊन जातं. त्यामुळे तज्ज्ञांचे निर्णय जे असतात, जे आपण अधिकाराने ते सांगतात आणि आपण ते स्वीकारतो, याविषयी पण आपण सजग असलं पाहिजे की ते एकंदर कोणत्या मनस्थितीत ते आणि किती वेळामध्ये किंवा कोणत्या संदर्भात ते निर्णय घेत आहेत याचा आपण विचार केला पाहिजे. माझा चॅनल पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.